swachhamravati सुंदर अमरावती हा नारा आपण रोज ऐकतो, परंतु अमरावतीच्या पश्चिम भागातल्या JavedNagar प्रभाग क्रमांक 16 मध्ये मात्र चित्र अगदी उलट दिसत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून महानगरपालिकेची कचरा वाहने याच ठिकाणी कंटेनर रिकामे करीत आहेत. यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे आणि नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. या मार्गावरून जाणाऱ्या महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिकांना दररोज नाक दाबूनच जावे लागत आहे. कचऱ्यामुळे माशा, डास, जंतू वाढले असून गंभीर आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी महानगरपालिकेकडे तक्रारी दिल्यात, निवेदने दिलीत, परंतु आजही स्थिती जैसे थे आहे. नागरिकांचा एकच सवाल, स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीचा नारा फक्त कागदपत्री, प्रत्यक्षात काम कधी होणार? या गंभीर कचरा प्रश्नावर महानगरपालिका प्रशासन लक्ष देणार का, किंवा हा नारा केवळ घोषणांपुरतीच राहणार? विस्तृत बातमीसाठी कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. अमरावती शहर हे स्वच्छ हवेचे शहर म्हणून ओळखले जाते, परंतु या शहरातील पश्चिम मुस्लिम बहुल भागात JavedNagar प्रभाग 16 कचऱ्याचा डोंगर उभा राहिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून महानगरपालिका आपल्या कचरा वाहनांचे कंटेनर याच ठिकाणी रिकामे करतात. यामुळे संपूर्ण परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. या मार्गावरून लहान मुले, महिला, कामगार आणि शाळा कॉलेजला जाणारे युवक रोज जातात, परंतु त्यांना नाक दाबूनच या रस्त्यावरून जावे लागते. आरोग्याच्या दृष्टीनेही हा गंभीर धोका आहे. डास, माशा, जंतूंची संख्या वाढली असून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका वाढला आहे. नागरिकांनी महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी दिल्यात, मीटिंग्स झाल्यात, फोटो सेशन झालेत, आश्वासने दिलीत, परंतु प्रत्यक्ष कारवाई मात्र काहीच दिसली नाही. नागरिकांचा एकच सवाल, स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीचा नारा फक्त कागदपत्री, प्रत्यक्षात काम कधी होणार? या गंभीर कचरा प्रश्नावर महानगरपालिका प्रशासन लक्ष देणार का, किंवा हा नारा केवळ घोषणापुरताच राहणार?
स्वच्छ अमरावती सुंदर अमरावती हा नारा आपल्या अमरावती शहराला दिला जातं आणि महाराष्ट्रातून सर्वात जास्त शुद्ध हवेचं ठिकाण हे अमरावती मानलं जातं. मात्र आपली अमरावती खरंच स्वच्छ आणि सुंदर आहे का हेच बघण्याकरता आज सिटी न्यूजची टीम दाखल झालेली आहे पश्चिम मुस्लिम बहुल भागातील प्रभाग क्रमांक 16 मध्ये. आपण बघू शकता या ठिकाणची काय सध्या परिस्थिती झाली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महानगरपालिकेच्या जे आहे तो स्वच्छता विभागाच्या गाड्या या ठिकाणी संपूर्ण कचरा खाली करण्याकरिता येतात. यालाच लागून एक नागरिक वस्ती आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे तर कचऱ्याचं साम्राज्य तयार झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात येथील नागरिकांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होताना आपल्याला दिसून येत आहे. काही नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजशी सुद्धा संपर्क साधला, तेच जाणून घेण्याकरिता आज आम्ही या ठिकाणी पोस्ट क्रमांक 16 आहे JavedNagar परिसरातील हा नाला आहे. या संपूर्ण नाल्याच्या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने कचरा टाकण्यात आलेला आहे. आपण जर एकंदरीत बघितलं तर या ठिकाणाहून फक्त 500 मीटर अंतरावर कंपोस्ट डेपो तयार करण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण शहराचा कचरा टाकला जातो. मात्र महानगरपालिकेच्या गाड्या त्या ठिकाणी न जाता याच ठिकाणी संपूर्ण प्रकारचा कचरा खाली करत आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला असेल, नागरिक असेल, लहान बालकं असेल, या ठिकाणाहून ये जा करीत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या जीवितावर आणि आरोग्यावर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या स्थानिकांनी आमच्या सिटी न्यूजशी संपर्क साधला. आम्ही त्याच ठिकाणी या सध्या आपण उभा आहोत आणि काही नागरिकांशी आपण या संदर्भात चर्चा सुद्धा करणार आहोत. काय नाव आपलं? क्या?
मेरा नाम शेख दानिश शेख अकील, JavedNagar रहवासी हूँ मैं. यहाँ पे कचरे की वजह से इतनी तकलीफ है कि कचरे की वजह से जंगली कुत्ते, उसके बाद में गंदगी, पूरे शहर की गंदगी मतलब इस एरिया के अंदर आ रही है. मतलब गंदगी के लिए तो ये हटाना ज़रूरी है. आयुक्त साहब से हमारी निवेदन है कि ये हटाओ, इसको बंद करो. यहाँ पे भी इंसान लोग रहने वाले हैं. सामने में मस्जिद है, बाजू में मंदिर है. नमाजियों को तरास, हर चीज़ को तरास, घर का दरवाज़ा खोले के बास आना चालू, मरे मरे जानवर आते हैं यहाँ पे. उसके बाद में छोटे छोटे बच्चों का स्कूल जाना आना जाना चालू रहता, लेडीज़ आती लेडीज़ जाती. ये इसके वजह से बहुत तकलीफ हो रही है, पूरे मोहल्ले वालों को तकलीफ हो रही है, सभी को तकलीफ हो रही है.
आपने कभी मनपा से
मनपा जब सर थे अपने आयुक्त साहब थे, वो नाम का उनका नहीं नहीं.
आपने निवेदन दिया था?
हाँ, सर को
कार्रवाई वगैरह हुई थी जब?
सर जब कोई कार्रवाई नहीं हुई थी, उनका राउंड भी नहीं हुआ, तो उनसे एक मांग किए थे हमने कि आप आके सिर्फ एक बार प्लीज राउंड आपकी सिर्फ राउंड कीजिए. तो राउंड के भी बारे में कुछ नहीं हुआ, राउंड भी उनका हुआ नहीं. फिर एक छोटा सा राज सोशल फाउंडेशन है, उन्होंने किया था, तो उनसे बंद हो गया था पूरे मोहल्ले वालों के साथ के साथ में.
जी जी बरोबर.
अभी हमारी ये मांग है कि अब ये बंद करना है, यहाँ पे गंदगी बंद. उसके बाद में उसके वो जंगली कुत्ते पैदा हो जा रहे हैं बाहर के, इधर उधर के कुत्ते साइड ये साइड में आते हैं, छोटे बच्चों का जाना आना, स्कूल जाना, मस्जिद में जाना, वो सब बंद हो जा रहा है. तो ये सरकार से इससे मांग है हमारी आयुक्त साहब से कि इसको बंद कराए, इस पर एक्शन ले कोई ना कोई.
क्या बताएंगे?
ये कैसा बच्चे जाते हैं हमारे मदरसे के अंदर, छोटे छोटे इनके वाले नाती नवासे कुत्तों को देख के वापस चल जा रहे भाई. इसके वजह से पूरी जब पढ़ने लिखने वाले बच्चे पूरे घर को बैठ जा रहे, कहाँ से शिक्षण मिलेगा उनको? यहाँ से देखो, ये हम तुमको बता रहे, यहाँ से कल से एक भी गाड़ी नहीं आएंगी, ये बता दे रहा मैं.
क्या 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 बताएंगे?
अपन बांधकाम
नहीं, अगर गाड़ियाँ अगर आना चालू रही तो फिर अब हमारे को कुछ ना कुछ करना पड़ेगा कार्रवाई.
आई, तो अपन गाड़ी नहीं आने देंगे इधर,
हाँ, उसके लिए हमारे को कार्रवाई कुछ ना कुछ करना पड़ेगा, या तो फिर कुछ ना कुछ करना ही पड़ेगा.
हम खुद करेंगे फिर.
देखो यहाँ से नजदीक है, फिर भी आप
फिर भी यहाँ पर कचरा डाल रहे हैं आप, तो बोलो हम क्या करें?
पहले भैया बंद कर देते, उधर डाल रहे थे वो.
रुक जाओ तुम, रुक जाओ.
लो चांद भाई.
मंसूर खान अफजल खान.
क्या तकलीफ हो रही है यहाँ पे?
तकलीफ हमको ये है कि हमारे बच्चे यहाँ से मदरसा जाते हैं, स्कूल जाते हैं, यहाँ कुत्ते खड़े रहते हैं, काटते हैं. अरे कचरे के वजह यहाँ पूरे कुत्ते रह रहे हैं, यहाँ कचरे के वजह पूरे कुत्ते रह रहे हैं, यहाँ मरे हुए जानवर डाल रहे हैं यहाँ पर, उससे तकलीफ और हमको ज़्यादा. बात से मंदिर है यहाँ, मस्जिद है, दोनों है यहाँ पर, इसके वजह पूरी तकलीफ है हमको ये रोड से. ये गाड़ियाँ बंद होना हमको.
नक्कीच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांना त्रास होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे आणि यावर जर कोणता तोडगा निघाला नाही तर आम्ही या महानगरपालिकेच्या कचऱ्यांच्या गाड्या इथून येऊ देणार नाही, असा पवित्रा सुद्धा या ठिकाणी नागरिकांनी घेतला आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कडे, पाहत राहा citynews_amravati.